आपण पाहत आहात जनद्रोह, आवाज सामान्यांचा.
मिरजमधले पारधी वस्तीत भीषण आग, एका घरासह दुचाकी जळून खाक. मिरज येथील कृष्णा घाट रोडवरील भीमनगर पारधी समाजाच्या वस्तीत आज सकाळी अचानक लागलेल्या भीषण आगीत एक कुटुंब उद्ध्वस्त झाले. अण्णा निवृत्ती चव्हाण हे कामानिमित्त घराला कुलूप लावून बाहेर गेले असताना त्यांच्या झोपडीला अचानक आग लागली. शेजारील शेतात काम करणाऱ्या मुलांना धुराचे लोट दिसताच त्यांनी तत्काळ आरडाओरड करून मदतीसाठी हाका मारल्या. घटनेची माहिती मिळताच महापालिकेच्या अग्निशमन दलाने त्वरेने घटनास्थळी धाव घेत आगीवर नियंत्रण मिळवले, परंतु तोपर्यंत चव्हाण यांच्या घरातील सर्व संसारोपयोगी साहित्य जळून खाक झाले होते. त्यांच्या दुचाकी गाडीचाही आगीत पूर्णतः नाश झाला. घटनेची माहिती कळताच युवा नेते श्वेतपद्म कांबळे यांनी तत्काळ घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. दूरध्वनीद्वारे त्यांनी आमदार इद्रिस नायकवडी यांना घटनेची माहिती दिली. पीडित कुटुंबाला सर्वतोपरी मदत केली जाईल असे आश्वासनही श्वेतपद्म कांबळे यांनी दिले.